पोहे करू पोहे.
आ?
पोहे.
नाश्त्याला पोहे बनवा की.
बस का? तू खाणार आहे ना?
आ?
उपाशी राहणार खाणार आहे.
उपाशी? तुम्ही म्हणले तसं आता तुम्ही मोठ्या जाऊबाई आहेत ना, तुमचं ऐकलं पाहिजे. आहे ना भाऊ?
खरं आहे तुमचं.
हं. मोठ्यात म्हणलं त्यांचं ऐक.
भावाला आज कुठून उगवला काय की दिवस
हा.
देवपूजा कराय, नाही तर दररोज माझ्या नावाने कुटकुट करतात.
मस्त काळजी माझ्या भावाला काय.
हम्म.
तरी पण ओरडत्यात भाऊच्या नावाने. जसं सगळ्या घरात तुम्हीच लय काम करता जास्त.
नाही नाही, अजिबात नाही.
ते काम कमी आहे मग गजर गाव गाडाला ये.
गावगाडा हा.
बरं आहे.
काय तर बाई मी लय काम करते. काम करून त्याचा काही उपयोग तरी करतात का?
जाऊ भांडाची कुदळच नुसती.
हा.
तुमचंच खरं आहे दोघांचं.
आमचं काही नाही खरं, तुलाच खरं आहे.
हम्म.
अरे
मग काय?
आईंचा फोन.
3 एस. कोण आहे दाजी?
भाऊ माझा.
अश्विनी, ए अश्विनी,
आ?
हॅलो
काय?
धर.
मामा.
त्याच्यात काय?
एका तर पातेल्यात पोहे कर आणि कढईत ना रवा करू.
पातेल्यात कसे पोहे येणार हो मला?
मीच करते, तुला काय येतं का? नुसतं टमाटा माय बोलायला.
मग शिकवायचं तुमचं काम आहे मला.
हा.
काय? मी कधी एवढा स्वयंपाक नाही केला इतक्या माणसाचा, पहिल्यांदा करते ना.
तेव्हाच राहिलं होतं मला ऐकायचं.
महिना 2 महिने नाही झाले, 2 महिने नाही झाले लग्नाला, मी 2 महिने शिकवून का लगेच?
पोह्या संग हे तळायचंय का? मला तेल टाक. बरं, राहू द्या. हे बघ, पाणी काढून आले. ह्याच्यात काय कर, तुपात तूप टाक.
हम्म. याच्यात ना.
कढईत धर. बाई, ते फोनामध्येच आहे, असं बोलतात का?
हॅलो. बरं बरं ठीक आहे. हा. बरं बरं ठीक आहे, चालतंय.
अन्नात नाही दे बाय.
तरी बाई तुपच पडा ना याच्यातून.
थांब थांब, 2 मिनिटं थांब. गॅस बारीक केला का?
हो बारीकच आहे.
मला ते पोहे येते ना, पाणी लय झाले. मग आता काय कुठं ना करा, रानात जायचंय, नाश्ता अजून नाश्ता चालू आहे कवर.
आता किती वाजले? लय थोडी वाजले, 7 तर वाजलेत ना. 7 वाजता नाश्ता करतेच ना आपला पाहिजे.
नंतर तातला राहतोय पण घरातलं काम उरकून जायचं.
कालच्या गोंधळामुळे आज उशीरच झाला ना उठायला. काल नसता एवढा गोंधळ केला तर किती लवकर उठला असतो, किती लवकर रोजच्या सारखा स्वयंपाक झाला असता. आणि स्वयंपाक होऊन आता लोक शेतात गेले असते. पण कशाच हे कशाला काढलं ते बाहेर?
अयो त्यात तूप टाकलं ना ग,
मामा बोल.
हा.
तळायचं होतं. जाऊ द्या मुक्काचं आणि पोहे संग छान लागलं असतं ते.
गरम तर होऊ द्या ना चांगलं.
बस का चांगलं चमचा घे. अयो चमचे नाही ते पण राहिले आता. घे झारे घे ना, ओके झारे. हा एक ती घे, मी एक ते घे. मला आता भांडी घासायचे अजून अश्विनी.
नाही नाही,
तो तेलाचा गॅस कमी कर.
ब्लॉक करते.
दोघी दोघी आपण काही घरात आपला फायदा नाही.
मग आता त्यांचं ते पण बिन डब्याचे गेले, बिन नाश्त्याचे गेले. भाऊला म्हणा जाताना तेवढा डबा घेऊन जा गावात गेले तर.
भाऊ काय कामाचं नाही, भाऊला आता रानात नेऊ.
आजच्या दिवस भाऊला पण शेतातच घेऊन जा. आई कुठं गेल्या?
आई गेल्या सकाळ सकाळ बायांकडे हिंडायला. आईला काय काम आहे.
आज सगळ्यांचे डबे बाकी, पोरांचे डबे द्यावा लागतील भाऊकड. पोरं बी तसेच गेलेत ना शाळेत. आजच नाश्ता लेट झालाय तर आई किती चिडचिड करतात.
म्हणून गेल्या त्या तिकडे.
हम्म.
म्हणल्या बाया माया ह्या सुनाकडे जाऊन येते म्हणून. जा सुना तर किती दिवस देतील त्या.
हा, किती केलं तर चुलतच राहिले ना हो.
हम्म.
चुलत काय थोडा वेळ एक दिवस विचारणार, चहा पाणी करणार, एक दिवस ठेप ठेवणार, दुसऱ्या दिवशी वैतागणारच ना. आपण जेवढं करतो तेवढं चुलत सुना
त्यांना कळत,
बोल रे प्रांजल.
करते का?
त्यांना ते तर कळत नाही.
मग
हो का? हॅलो. हा, बोला की दादा.
आईच्या बी कधी कधी ते मोठ्या ताई तिकडच्या नाहीत का,
बोला ना.
हम्म.
ते कान भरतात तर कधी कधी आई आपल्यावरच चिडचिड करतात, माहित नाही का?
बोला बोला.
घास करू दे.
ते नाही, त्या सुना त्या सासूंचं असंच करतात तसंच करतात, एवढ्या जीव लावत्यात, हेच आणलं तेच आणलं, इकडं गेल्या तिकडं गेल्या, असं केलं माझ्या सुनान तसं केलं.
हो. काय करा व्हॉट्सअपला त्याने मागितली लगेच करा त्याच.
आईच्या डोक्यात तेच बसतं.
हा.
मग आई रागावत्यात, रुसून बसतात आपल्यावर, माहित नाही तुम्हाला?
आईला बोल घ्या आता नंतर.
तरी पण पप्पा किती वेळेस म्हणले आईला कोणा तुझ्या घरी जाऊन बसू नको, थोड्यात थोडं थोड्यात थोडं वाढत जातं.
दादा व्हॉट्सअपला त्याने मागितलं का
बायका कसं याचं त्याचं गाणं गात्यातच ना.
हा.
काय
बोलू ना आपण माया माग रानात एवढं ना कांदे भरून नेले ना बोलू वाण बोलत राहायला येत नाही.
आईचं चाललंय आता संक्रांती येते ना, तर संक्रांतीला जायचं म्हणे आपल्याला, याला पंढरपूरला जायचा विचार चाललाय त्यांचा.
बरं आहे.
म्हणत होत्या त्या जाणार आहेत ना मोठ्या जाऊबाई तिकडच्या त्या.
हम्म. जाऊ दे बाई, आपल्याला रानातले काम जमत नाही.
म्हणे याला जाऊ म्हणे संक्रांतीला वाण द्यायला पंढरपूरला.
हम्म.
म्हणलं बघू घरचे काय म्हणतात सगळे. ते तर म्हणतात मला सुट्टीच नाही म्हणे अशी.
असं कंपन्याला नसत्या सुट्ट्या. आता ह्या असतात घरी, मला रानात आता कांदे बिंदे लावायचे कामं झाली ना, मग जाऊ आपण एक दिवस सगळेजण आता. फोन कट झाला का हो?
हा हा.
होय, फोन कट झाला. चांगला बरं काळा होऊ दे चांगला लाल.
आता रोज तुमचाच नाश्ता असतो ना, त्यामुळे आता तुम्हाला सवय आहे किती टाकायचं किती नाही. मला तेवढं बजेट नाही ताई.
दमादमान शिकशील, शिकत राहायचं, युट्यूबला बघत राहायचं, फोनवर बोलत बसते त्यापेक्षा युट्यूबला बघायचं, तर माणूस शिकता शिकता शिकतंय.
तुम्ही तर माझा फोन रोज काढतात बाई ताई, येऊन जाऊन येऊन जाऊन, जसं मी अजिबात ऐकतच नाही तुमचं, काही बघ वाटतच नाही मग.
हे कुठं आहे कात्री? कुठं आहे बघ बरं, तिथं कात्री आहे का?
रात्री भाऊनी तुम्ही सामान आणलं तर त्याच्यात मग आणखीन दुसरं वाढवता येत नव्हतं का?
हम्म.
दुसरं आणायचं ना काही भाजीपाला आणखीन.
भाजीपाला आणले, मटकी आणले, पण आता बघू करू मटकी करायची स्वयंपाक.
तेच की मला
किराणा भरायचा आहे, ह्यो तात्पुरता आणलाय, किराणा भरायचा एक महिन्याचा. तात्पुरतं आहे सगळं, एवढ्यात होत आहे 1 किलो शेंगदाणे पुरत नाहीत आपल्याला.
नाही, भाऊ भाऊ जात्यात इकडं गावात फिरत्यात, पप्पा बी फिरत्यात, तिकडं जाऊन बसत्यात लोकात नुसतं आणि तेच काम करतात आणि त्यांच्या एकट्याच्या जीवावर किराणा भागवतो आपण किती महिने झाले. शेतातलं तर आणखीन काहीच नाहीये.
भाऊला बोल ना शेतातला.
आता शिक चालू केलंय, पाऊस नाही एकतर, होती कपाशी लावलेली ती बी सगळी जळून गेली.
बोलू भाऊला बोलू बोलू मीच थकले आता.
तेच की भाऊ अजिबात भाऊनी बघाय पाहिजे बरं थोडंफार वरचं का धक्काना पोरांच्या शाळेचं किंवा बाजारचं जरी धकलं तरी पण होऊन जाईल ना. एकट्याच्या जीवावर किती दिवस तो माणूस तरी हे करणार.
बोलू बोलू आपण भाऊला बोलू.
भाऊ मोठे, त्यांना कळायला पाहिजे आपला लहान भाऊ काम करतोय कंपनीत, एक दिवस खाडा नाही.
भाऊला फक्त सकाळ सकाळ खायला द्या, भाऊला काही नाही लागत. माझं तिकडून आवाज येतो. हे गॅस.
आज किती बायका आहेत शेतात ताई?
असं होऊन जाईल सगळं शेताचं. आजचा दिवस असतो कांदे लावायचे.
हा
कांदे लावायला आज संपून जाईन आज.
हा
तेवढ्याच त्या 10-12 बाया आज संपून टाकतील त्या.
हा का? आई ग.
कोथिंबीर लय अश्विनी कमी काढली. ते गिलास खराब असेल, गिलास देऊ नको दुसरा दे.
बरोबर.
ते भांड्यावर असेल.
अच्छा, एकच मिनिट. दूध टाकायचं का हे करायचं, पाणी टाकायचं?
पाणी टाकायचं, दुधात नाही करायचे.
वापरायचं पाणी.
भांड्यात.
बोला बोला. बोला
एक तांब्या बस ना, एक तांब्या बस ना.
हम्म? हा, साखर टाक ना.
चालतंय, टाका ना व्हॉट्सअपला सगळी माहिती टाका, पेमेंट करा मला फोनवर टाका.
टाकते की. तुमच्याच मनाने टाका ना साखर, तुम्ही किती टाकताय रोजचं माहिती आहे ना तुम्हाला.
आई गो,
हा
मी टाकतच नाही ना. मला सकाळी रोज सकाळी शेण शेत गोठ्यातलं जाऊस तर तुम्ही सगळा नाश्ता करताय ना, आजच नाही केला.
बोला ना, सगळी माहिती व्हॉट्सअप करा. एकदा फोन पे 400 टाका आणि स्क्रीनशॉट टाका.
काल थोडे भांडले म्हणून घ्यायचं ना समजून तुम्ही तरी थोडं.
एवढी टाक धर. अजून घेऊ शिक थोडं मीठ टाक कच्चं.
हम्म.
चवीनुसार मीठ टाकते. शिरा करताना थोडं उशीक मीठ टाकायचं, अजून भारी लागत.
हा ना.
मग
गार पाणी टाकू गरम टाकू?
गार टाक ना, नाही तर काढून ठेव.
बरं बरं,
रवा नाही तर एक काम कर ना मग, रवा याच्यात काढून ठेव
चालते.
हा.
याच्यात, आणि मग पाणी उकळू दे, मग टाक रवा.
मग उकळते पाणी.
चांगलं उकळू दे, मग रवा टाक, म्हणजे गाठी होणार नाही.
किती तांब्या टाकू पाणी?
तेवढं एक तांब्या टाकून बघ किती होतंय.
हो,
चांगला गदगद फुटायला. थोडं टाक होतं.
बोलायला.
टाकू ना थोडं.
हा,
आता नाश्त्याला तरी काय, सगळे पोरं गेले शाळेत, भाऊ तुम्ही मी पापा आहे का नाही?
टाक ना व्हॉट्सअपला सगळी माहिती टाका.
आई येतील तिकडून खाऊन.
व्हॉट्सअपला सगळी माहिती टाका, पेमेंट करा 400, स्क्रीनशॉट टाका.
आईला बोलून आणा सांगा. प्रांजलला म्हणा आईला बोलून आणा.
बनाएंगे कुछ भी करेंगे. लाओ.
रात्रीचे सगळे भांडे घासायला तर भगुल्यात वेळ आली आज करायची पोळी.
आता घासते ना मी, एवढं झालं की डाळ भाताच कुकर लाव.
मला वाटलं सगळं गोठ्यातलं धारा बिरा ते सगळं उरकूस तर तुम्ही आले असते आणि सगळं भांडे बिंडे घासून ते सारखं.
मला काय काम आहे का नाही सारं सकाळचं? तेवढं ते काय भांडी घासायचं, स्वयंपाक बनवायचं. खुशाल म्हणते बाय भांडी बिंडी घासून आले असतं. बरं आहे बाई, खरं आहे. तू बारकी आहे त्यामुळे आता काय आहे तू या शब्दाला शब्द.
होय हो ताई, आज म्हणे सरकारने काहीतरी नवीनच नियम काढलाय ड्रायव्हर बद्दल.
हम्म?
मी ऐकलंय ना, याला बातमीत बघितलं.
हा, मी बघितलं.
हा.
काय त्या सरकारचं खरं आहे, त्यांना जिकडून पैसा भेटन तिकडून लुबडायचं काम करतात.
तेच तेच आपले आजूभाऊ पहिले ड्रायव्हरचंच काम करायचे ना.
सरकारचं तेवढंच काम आहे. हम्म.
पण काय त्यांना 10,000 पगार होता फक्त. 10,000त काय परवडणार हो? 7 लाख रुपये दंड म्हणल्यावर काय करणार तरी ड्रायव्हर.
10,000 पगार, त्यातलं 400 रुपये फक्त भत्ता. पोलिसांनी धरलं की तिथं मध्ये आधी द्या पैसे.
मग तेच.
ड्रायव्हरांनी यांनी आहे ना गाड्या सरळ उभा कराव्या, त्याशिवाय काही होणार नाही.
नाही, मग मी यांना म्हणलं ना, भाऊला म्हणलं, सकाळी सकाळीच भाऊची माझी गाडी झाली, म्हणलं भाऊला म्हणलं काय भाऊ म्हणलं सरकारने नवीनच नियम काढलाय आज.
हम्म.
ते म्हणले हा ना रे अश्विनी बघ म्हणे, भाऊ ज्यावेळेस ड्रायव्हरचं काम करत होते त्यावेळेस 10,000 पेमेंट होतं ना भाऊला.
हा, आता आहे पण मग काय घरात लागत नाही का ग?
मग
काय होतं 10,000त? महागाई किती झाली सांग बरं.
हा, मग तेच आहे. त्यात असं काही जर अचानक घडलं तर कसं व्हायचं?
सरकार दुसरे नियम नाही तर मराठा आरक्षण देणार नाही, काही नाही, दुसरं भलतं काढत बसतं सरकार.
तुम्ही सांगता.
सरकार एवढं डोकं लावतं सरकार. लय कशाला केलंय उभा देव जाणू तो मोदी जाणूच्या आखरीत आलं तेव्हा नोटी पहिली बंद केल्यानंतर आता तर दुनिया नुसतं संकटात टाकते.
आता हे आणलं नाही, गरीबावर शेतकऱ्यावरच लय अन्याय करायला लागले, पण असं नसतं. जे एसीच्या आतमध्ये बसून आहे त्याला 60-70 हजार पगार, आणि जे एकदम असं याच्या ठिकाणी असं शेतात याच्यात करतं त्याला 7-8-9 हजार पगार. कसलं सरकार म्हणायचं, काही कळतच नाही सरकार.
सरकारने लय डोकं खाल्ले आता.
अं?
मग फोन आला हो.